भाद्रपद शुक्ल चतुर्थी म्हणजेच गणेश चतुर्थीला चंद्रदर्शन करत नाही. ॲक काय कारण आहे, परिहार जाणून घ्या. जी पुराणात एक कथा येते. त्यानुसार एकदा गणपती उंदरावर बसून घाईघाईने जात असताना घसरले. हे पाहून चंद्र उपहासाने हसला. यामुळे श्री गणपतीला चंद्राचा फार राग आला. गणपतींनी चंद्राला शाप दिला की आजपासून तुझे कोणी तोंड पाहणार नाही, जो कोणी पाहिल त्यावर खोटा आळ येईल. शेवटी चंद्राने मोठे तप करून श्री गणपतीला प्रसन्न करून घेतले. चंद्राच्या तपामुळे व सर्व देवांनी प्रार्थना केल्यामुळे गणपतीने चंद्राला शापातून मुक्त केले. पण वर्षातून एक दिवस ॲक कलक भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी तुझे तोंड कोणी पाहणार नाही आणि जो कोणी पाहिल त्यावर त्या वर्षी खोटा आळ येईल असे सांगितले. आक त्यावर चंद्राने प्रार्थना केली की जर कोणी चुकून गणेश चतुर्थीच्या दिवशी माझे तोंड पाहिले तर खोटा आळ येऊ नये म्हणून त्याने काय करावे? ॲक कलक तेव्हा श्री गणेशाने सांगितले की श्री गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र पाहिल्यामुळे श्रीकृष्णावर स्यमंतक मणी चोरल्याचा खोटा आळ आला होता. तो आळ कृष्णाने संकष्ट चतुर्थी व्रत केल्यामुळे गेला, अशी कथा आहे. आबालवृद्ध स्त्री पुरुषांनी सर्वांनी करावयाचे हे एक साधे, सोपे पण शीघ्र फलदायी व्रत आहे. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थी व मंगळवारी येणारी अंगारकी संकष्ट चतुर्थी विशेष फलदायी व महत्वाची मानतात. प्रत्येकाने निदान वर्षातून या दोन तरी अवश्य कराव्या. ॲक बत कल श्री गणेश चतुर्थीला कलंकित चतुर्थी असेही म्हणतात. या चतुर्थीला चंद्र पाहणे वर्जित आहे. चुकूनही आजच्या चतुर्थीचा चंद्र दिसल्यास, देशो पाहिल्यास श्रीमद भागवताच्या 10व्या स्कंधाच्या 56 50व्या अध्यायात दिलेली स्यमंतक मण्याची चोरी ही कथा आदराने वाचली किंवा ऐकली पाहिजे. ॲक क्रोड भाद्रपद शुक्ल पंचमीचा दुसऱ्या दिवशीचा चंद्र पाहावा. यामुळे चतुर्थीला चंद्रदर्शन झाल्यास त्याचा अधिक धोका राहत नाही. ॲक क्लोड चुकून चंद्रदर्शन झाल्यास पुढील मंत्राने अभिमंत्रित केलेले पवित्र जल प्राशन करावे. या मंत्राचा 21, 54 किंवा 108 वेळा जेप करावा. म्हणजे पेल्यात पाणी घेऊन त्यावर उजवा हात ठेवून खालील मंत्र किमान 21, 54 किंवा 108 वेळा म्हणावे. मंत्र: सिंह प्रसेनमवदित सिंहो जांबवता हतः सुकुमारकुमारोदिस्तव ह्येष स्यमंतकः. ब्रह्मवैवर्त पुराण अध्याय 78. अर्थ: हे सुंदर सुकुमार, या मण्यासाठी सिंहाने प्रसेनाला मारले आहे आणि जांबुवंताने त्या सिंहाचा संहार केला आहे, म्हणून तू रडू नकोस. आता या स्यमंतक मण्यावर तुझाच अधिकार आहे.